हाय गाईस, कसे आहे तुम्ही? माझ्या नाव म्हणजे तात्रे माझ्या मम्मीच्या कसे तुझ्यामध्ये तुमचा स्वागत आहे. तर गाईस, हाय गाईस, आम्ही आलेलो मीटिंगला.
ये
अरे सगळे ऊन पडते.
ये ना मग, म्हणूनच मी अशी उभी राहिली.
अरे तिकड तिकडे.
तर गाईज आज सोनूचा ओपन डे होता म्हणून आलेली बघा. <laughs> सोनूचे मस्तपैकी पेपर सोडवले, मी त्याला बोलली होती बघूया सोनू बघा कसा मस्ती करतोय. आणि हे सोनूची स्कूल आहे. हे बघा किती मोठं गार्डन आहे. गार्डन म्हणजे पटांगण. हा बघा, हा बघा आला. बोल बोल बोल. तर आज होती सोनूची ओपन डे. चला बोलूया नंतर आपण.
तर गाईस,
निघालोय गाईज आम्ही पण. हे बघा पॅरेंट्स लोक सगळे जात आहेत.
ही माझी शाळा.
बघा गाईज आम्ही निघालोय घरी जायला. काय रे रिक्षा आहे का ऑटो आहे? रिक्षा आहे का ऑटो आहे? तर गाईज आताच घरी आलोय आणि घेतलाय ऍपल खायला.
होने वाली है और मुझे पता है कि इंडियन रेलवेज में ऐसा सीन नहीं होता है,
सोना ऍपल
मला पाहिजे.
मुझे थोड़ा सा यहाँ पे रियलिस्टिक रखना चाहिए, बट ये मैं तुम्हारे ही मजे के लिए कर रहा हूँ, तो किसी को बताना मत।
ऍपल खा पहिला.
कुछ चीजें ना सीक्रेट रखते तुम्हारा और मेरा टॉप सीक्रेट है, किसी को नहीं बताएंगे कि हमने ओवर स्पीडिंग करी है।
रिक्षाने आलो गाईज. गोड आहे.
तो
आपण खाल्लं ना जेव्हा तो खातो.
अब तो मैं भाई पोटेंशियल पे लेके जाएंगे तुम्हारे, जो कि वैप सेवन की यूजुअली रहती है।
जेव्हा मी जेव्हा काही पण कापलं आणि मी जेव्हा टेस्ट करते ना तेव्हा तो टेस्ट करतो, तो स्वतःहून टेस्ट नाही करत गाईज कुठलीही वस्तू.
गाइस सीरियसली यार, वैप सेवन plus L H B one thirty ना बहुत कॉमन है आज के टाइम पे इंडियन रेलवेज में।
असला माझा आहे कार्टून एक.
एंड आगे से गाइस कोई ट्रेन आ रही है।
तर बघू शकता गाईज राकेशजी आलेले हे बघा पाठीमागून दिसतंय तुम्हाला स्लायडिंग मधून. आणि हे बघा आताच आमचं चाय नाश्ता झालेला आहे गाईज. आणि हे बघा राकेशजी मी ज्यूस बनवलं दुपारी गाजरचं,
आणि गाईस तुम्हाला आणि गाईस तुम्हाला जर पित्त
पिऊन बघा.
हात करा, हात कर.
झालं तर गाईस तुम्हाला जर पित्त झालं तर गाजरचं ज्यूस
खोलू का मी? व्यवस्थित खोला, पी पडलं नाही पाहिजे.
हो आई, thank you so much. पण त्यासाठी आम्हाला आजच निघावं लागेल.
दे.
सोड ना, दिसतंय ना, बस तू पप्पाच्या बाजूला.
तर गाईस तुम्हाला पित्त झालं तर गाजरचं ज्यूस प्यायचं, विटॅमिन असतं त्याच्यात, मस्त लागतं.
मला काय वाटतं आई, पारू,
तोंडाला
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल। हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल।
चौकशी आली.
हो पण सर आमच्याकडून विजय,
कसं बनवलं असेल?
मला पण दाखवा,
मी थोडस टेस्ट केलं.
तू आमच्या कंपनीची ब्रँड मॅनेजर आहेस ना?
आवडलं का खरंच?
सो जर
लोकांना आपल्या कंपनीचं महत्त्व पटवून देण्यासाठी, कंपनीची माहिती देण्यासाठी तुझी खूप मदत होईल. जशी तू सत्वच्या वेळी मदत केली होतीस. चालेल नाही?
मी फोटो काढते.
तुझी गरज आहे. तू हे असं घरच्या कामांमध्ये अडकून राहणं योग्य नाही. मला वाटतं तू त्यांच्यासोबत जायला पाहिजे.
प्यानावर मी फोटो काढत होती.
देवी आई, मला माफ कर.
बस मी पिते आता.
या खोट्या बोलण्याचं पाप माझ्या अंगावर येईल.
मी टेस्टच घेतली नाही काहीच, आता मी टेस्ट करते.
कल्याण समध्यांचंच होईल. मी स्वामी ताईला लागतो. हो.
हम्म
आई,
संपले का आहे?
हो लय भारी झाले असं वाटतं विकत आणलेलं आहे. तुम्ही एवढी तारीफ करत नाही राकेशजी माझी.
तुझं कर्तव्य तर मी आयुष्यभर निभावणार आहे.
नुसतं गपा गपा पिऊन घेतलं काहीच, असं वाटतंय मी बनवलंच नाही का बरं राकेशजी?
मला पावडर लाव, मला पावडर लावतात बरोबर. चलो चल तू पण चल.
खूप छान झालंय गाईज.
तू ज्या कामासाठी जातोयस तिथे यशस्वी
ग्लास पण बघा ना किती भारी आहे. घे सोनू.
हा कुठून पेलं तुम्ही?
आणि जे काम करशील ते हसत कर.
मी वरतून पिलं, मी तोंड नाही लावलं.
असा चेहरा पाडू नको.
ना
त्या पप्पाचं पेलेलं मला नाही मग.
काय कर बघा होत.
पावडर उमटला वाटतं त्याच्या तोंडावर.
जामून जामून हे बघा गाईज, बघा आम्ही अडकलोय पुलाजवळ. फुल ट्रॅफिक, फुल राडा. हे बघा फुल ट्रॅफिक जाम आहे गाईज. काय करणार? चाललोय गाईज बदलापूरला, अडकलो होतो ट्रॅफिक मध्ये. आणि सम्यकला डान्स क्लासला गेलाय, नाही तर म्हणणार सम्यक कुठे काय बरं राकेशजी? चला बघू बघू कशासाठी आले काय. राकेशजी मी तुम्हाला काहीतरी पाठवलंय, जरा बघा बरं, चेक करा.
या रविवारी संध्याकाळी सात वाजता कलर्स मराठीवर.
करा ना चेक. अहो मी तुम्हाला काहीतरी पाठवलंय.
आता थेट नवा कॅप्टन निवडण्याचा निर्णय घेतील बाहेर बसलेले काही सदस्य. घनश्याम, पंढरीनाथ, अभिजीत, निक्की आणि अरबाज यांनी हा निर्णय बहुमताने घ्यायचा आहे.
मला काय वाटतं, वैभव, जान्हवी हे दोघांना आपण बाहेर करू.
काय हो काय?
बरोबर आहे ना?
अरे वा,
असं करून हे थोडं आणि हे इकडचं आणि इकडचं थोडं राहून राहू दे. हे सगळं बरोबर आहे. हे थोडं राहून
दुसरा बघा दुसरा.
ते बा उली ना मग ऊ पाहिजे तो.
दुसरा पण आहे. तर गाईस हे बघा, मी दाखवलं नाही होतं कारण की ब्लॉग काढला असतं तर मग.
म्हणजे मॅडमच्या समोर घेतले मी. दुसरा बघा दुसरा, तो नको.
थांब रे, थांब ना, लांब हो ना.
हा, कसे सोडवले पोरांनी पेपर?
हम्म.
का व? काय होतं ते? हा, काय होतं?
एवढे पेपर होते तिथे.
कसे सोडवले? तेच आम्ही बदलापूरहून मच्छी आणली. सोनूला भरपूर दिवस झाले खायची होती आणि सम्यकला सोनूला सांगितलंय की गरम पदार्थ असं द्यायचं म्हणून. थांब ना, जेवताना खा ना.
मी टेस्ट करून बघते एवढे मस्त.
इथं खिचडी ठेवली मी आणि इथं मच्छी फ्राय करून झालेली आहे. त्याला आहे ना गरम खायला सांगितलंय म्हणून आम्ही भरपूर दिवसानंतर आणली ना सोनू फिश. चालेल, चला भेटूया भेटूया जेवल्यानंतर.
हाय गाईस, आजचा vlog तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर गाईस, आता तर आमचं जेवण झालेलं आहे आणि आजचा vlog तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.
चल
आणि इथे एंड करायची वेळ आली आहे.
अरे,
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन क्लिक करा, अजिबात विसरू नका. आणि जास्तीत जास्त आमचे व्हिडिओ बघा, आम्हाला भरपूर प्रेम द्या. गाईस, जय हिंद, जय हा आणि असंच सोबत राहू द्या.
असाच सपोर्ट राहू द्या.
jay bhim, जय संविधान, जय हिंद, जय महाराष्ट्र, गुड नाईट.
आणि माझी ड्युटी चेंज झालेली आहे.
आणि.
माझं आता पंचिंग चालवलेलं आहे. तर उद्या मला सहा वाजून एकोणतीस मिनिटाची गाडी पकडायची आहे आणि माझ्या बायकोला पाच वाजता उठायचं मला डब्बा बनवायला. तर गाईज शुभरात्री. तर चला असे नवीन नवीन ब्लॉगमध्ये भेटूया आणि असंच प्रेम तुमचं आमचं राहू द्या. चला तर गुड नाईट, बाय बाय, जय संविधान, jay bhim. चला.
धम्मरात्र.